आज आपण बनवत आहोत Chef Soham special crispy chicken burger. रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने केलं जातं तीच रेसिपी आज शेफ सोहम तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा, तर तुम्हाला सगळे ह्यातले डिटेल टिप्स हे व्यवस्थित समजतील. तर चला बनवायला सुरुवात करूया Chef Soham special crispy chicken burger. अप्रतिम चवीचं असं हे बर्गर आहे. इथे घेतलेलं आहे सोहमनी दोनशे पन्नास ग्रॅम दही. रेस्टॉरंटमध्ये कायम दह्यामध्ये मॅरिनेट केलं जातं. दह्यामध्ये आपण थंड पाणी घातलेलं आहे अर्धा कप. आपल्याला याचं ताक बनवून घ्यायचं आहे. तर सोहमने टीप दिली होती की दही खूप जास्त आंबट नको आहे आणि खूप जास्त पातळ किंवा घट्ट हे ताक नको आहे. इथे दोन अंडी घेतलेली आहेत. अंडी आपल्याला नीट विस्क करून घ्यायची आहेत. याच्यामध्ये थोडे सुके मसाले आपण टाकणार आहोत. दही जे आहे ज्याचं आपण ताक बनवलं होतं ते थोडं थोडं करत आपल्याला ह्या अंड्याबरोबर मिक्स करायचं आहे. यासाठी जे सुके मसाले वापरलेले आहेत, जिथे किराणा माल मिळतो त्या दुकानामध्ये हे मसाले सहज मिळतात. आल्याची पावडर, लसूणची पावडर, कांद्याची पावडर, घरातली लाल मिरची पावडर, ब्लॅक पेपर हेच आपण इथे वापरलेलं आहे. सुरुवातीला इथे मी घेतलेला आहे रेड चिली सॉस, तो नीट मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सगळे सुके मसाले घातलेले आहेत. सुके मसाले हे जे मार्केटमध्ये मिळतात तेच वापरायचे आहेत. अर्धा किलो इथे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे. सोहमने बोनलेस चिकन घेताना थाई बोनलेस घेतलं होतं. तुम्ही ब्रेस्टचं बोनलेस घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे वजनी मोजून शंभर ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैदा हा चाळून वापरला होता. परत तेच सगळे सुके मसाले मैद्यामध्ये मिक्स केलेले आहेत. चवीप्रमाणे मीठसुद्धा मैद्यामध्ये मिक्स केलं होतं. हा आहे माझा मुलगा शेफ सोहम. आता आपल्याकडे हे ताकातलं बॅटर तयार आहे, मैदा तयार आहे, चिकन घेतलेलं आहे. सुरुवातीला त्याला मैद्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. सोहमने टिप दिलेली आहे की जेव्हा आपण ह्याला मैद्यामध्ये घोळवणार तेव्हा थोडंसं दाबत दाबत घोळवायचं आहे. त्याच्यानंतर हे ताकाच्या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यात परत नीट घोळून घेतलेलं आहे आणि परत सुक्या मैद्यामध्ये ह्याला आपल्याला घोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण त्याला मैद्याने कोट करणार, हाताने असं दाबत दाबत कोट करणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण हे डीप फ्राय करतो त्याच्यावरती जो क्रिस्पी क्रंची भाग दिसतो हा फक्त मैद्यामुळे येतो. खूप जण ह्याला डायरेक्ट अंड्यामध्ये घोळवतात, तसं न करता जर ताकात आणि अंड्यात घोळवलं तर ह्याचा जो वरचा लेअर आहे हा same to same restaurant style येतो. डिटेल रेसिपी सोहमने रेस्टॉरंट स्टाईल तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की शेफ सोहम स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा.
दोन वेळा कोट करून झाल्यानंतर इथे आपण एक डीप बनवूया. इथे बाजूला यावेळी तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. सोहमने टीप दिली आहे, तेल थोडं जास्त घ्यायचं आहे ज्यावेळी आपण चिकन डीप फ्राय करतो. अर्धा कप मेयोनीज घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घातलेला आहे one teaspoon mustard sauce. Mustard sauce तुम्हाला इझिली ग्रॉसरी शॉपमध्ये मिळेल. त्याच्यानंतर फाईन चॉप केलेला गार्लिक घेतलेला आहे वन टीस्पून आणि फक्त अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे. सगळं नीट मिक्स करून ठेवलेलं आहे. असं डीप नसेल आवडत तर साधं मेयोनीजमध्ये टॅमॅटो केचप टाकलं तरीसुद्धा चालेल. तेल मध्यम आचेवरती गरम केलेलं आहे आणि चिकनसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती तळायचं आहे. परत एकदा मैदामध्ये कोट केलेला आहे आणि चिकन इथे आपण डीप फ्राय करतोय. एक छोटी टिप सोहमने सांगितली आहे की ज्या वेळेला आपण ह्याला डीप फ्राय करणार आहोत सतत चिकनला उलटं सुलटं करायचं नाही आहे. एक साईड पूर्णपणे शिजून झाल्यानंतरच त्याला आपल्याला साईड उलटायची आहे. उलटं करण्यासाठी जर तुमच्याकडे चिमटा असेल तर त्याचा वापर करा, म्हणजे मैद्याचं जे कोटिंग आहे हे निघून जात नाही. बघा किती अप्रतिम असं आपलं हे चिकन तळून झालं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ बघून कळलंच असेल की किती क्रिस्पी क्रंची असं हे आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर हे चिकन असं क्रिस्पी क्रंची आणि मस्त असं चमचमीत झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण रेड चिली पावडर घातलेली आहे, आपण त्याच्यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे, ब्लॅक पेपर टाकलेला आहे. तुम्हाला जर इतकं तिखट आवडत नसेल तर तुम्ही याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकतात. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कारण पाच मिनिटांमध्ये सगळं साहित्य सांगणं शक्य नव्हतं. आता बटरमध्ये हे जे बर्गर बन्स असतात त्याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचे आहेत. बटर घातलेलं आहे. बर्गर बन्ससुद्धा मार्केटमध्ये मिळतात आणि हल्ली असे कापलेलेच मिळतात. समजा अख्खा बर्गर बन मिळाला तर त्याला मधोमध कापून घ्या. थोडं जास्त बटरमध्ये ह्याला मी भाजून घेतलेलं आहे. कशा पद्धतीने भाजायचं आहे हे डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. खूप जास्त ह्याला कडक नका करू, हलकंसं भाजलं गेलं पाहिजे. आता फायनल ह्याचं असेंबल कसं करायचं, इथे लेट्यूसची पानं सोहमने घेतली आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत आणि त्याला फाईन चॉप करून घेतलेलं आहे. लेट्यूसची पानं आवडत नसतील तर कांदा टॅमॅटोच्या चकत्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. थोडंसं मेयोनीजचं डीप टाकलं आहे आणि मिक्स करून घेतले. आता हा बर्गरचा खालचा जो बन आहे त्याच्यावरती ही लेट्यूसची पानं जर तुम्हाला आवडत नसेल तर डायरेक्ट मेयोनीज लावलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यावरती मस्त क्रिस्पी चिकन, गरमागरम चिकन ठेवलेलं आहे आणि वरचा जो बर्गरचा बन असतो त्याला परत मेयोनीज लावलेलं आहे. इथे खूप जास्त मेयोनीज नाही लावले कारण आम्हाला जास्त घरी मेयोनीज आवडत नाही. तयार झाले restaurant style Soham special, chef Soham special crispy chicken burger.